रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. हे बघा आज परिंते येथून पालखीचे प्रस्थान होत आहे बघा. आणि प्रस्थान झाल्यानंतर पुढं 1-2 किलोमीटर तिथं नाश्तासाठी पालखी थांबणार आहे. तर आता आज मुक्काम गुरसाळे इथं आजचा हा शेवटचा मुक्काम राहील बघा. आणि नंतर उद्या पालखी पंढरपूरला मुक्कामी जाणार आहे. आज शेवटचा मुक्काम आहे आणि आज टप्पा पण जास्त लांब आहे बघा. तर टप्पा जवळजवळ 25 किलोमीटरचा आहे बघा. आज सगळ्यात मोठा टप्पा आहे 25 किलोमीटरचा. तर हे असं आहे बघा. आता पालखीचं प्रस्थान झालं आहे बघा. आता आम्ही आता इथं पुढं नाश्त्याच्या ठिकाणी आलोय बघा. आता पालखी प्रस्थान होऊन रोडने येते बघा आता. आणि आता इथं बघा वारकऱ्यांसाठी आता नाश्ता बनवायचं काम चालू आहे बघा. ह्या महिला आहे त्या कांदा वगैरे कापून देतात. आणि हे आमचे आचार्य आहेत बघा, हे गाडीवर असतात हे. तर हे एक नंबर अगदी स्वयंपाक बनवतात बघा, पोहे हे. आणि पुढं सकाळी सकाळी ते नाश्ता बनवतात बघा. हे सोनू भाऊ आहेत, हे अगदी त्यांच्याकडे सगळं जजमेंट असतं बघा. आणि नाश्ता झाल्यानंतर पालखीचं इथून प्रस्थान होईल. दुपारी करकंब इथं जेवणाचा, दुपारचं जेवणाचं आहे बघा. तर आता इथं नाश्ता करून पालखी करकंबला प्रस्थान होईल आणि नंतर गुरसाळे. बघा आज इथं आज सकाळी नाश्त्याच्या कार्यक्रमासाठी हे बघा दहीगावचे, म्हणजे आमचं आवडतं गाव दहीगाव, ह्या दहीगावचे आमचे महाराज गायकवाड गुरुजी, तर यांचं हे बघा त्यांचं इथं म्हणजे आज सकाळी नाश्त्याचं त्यांचं अन्नदान आहे बघा त्यांचं आज. तर त्यांचे चिरंजीव, तर नाव काय आपलं?
रामभाऊ गायकवाड.
हे रामभाऊ गायकवाड हे गुरुजींचे चिरंजीव आहेत बघा. तर ते आज इथं उपस्थित आहेत आणि त्यांनी हे संपूर्ण आज ते अन्नदानाचा त्यांनी नाश्त्याचा खर्च केलेला आहे बघा. हे दहीगावचे, धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आमचे जाधव आहेत, अनिल जाधव, हे देवदैठणचे, हे पण त्यांचे जोडीदार आहेत. तर धन्यवाद. हे बघा आता आमच्या पालखीचं आगमन झाले बघा नाश्त्याच्या ठिकाणी. आता इथं नाश्त्यासाठी पालखीचं होईल बघा. आता पुढं व्हा, पुढं व्हा. हे बघा, जय हरी जय हरी जय हरी, सगळे जय हरी जय हरी जय हरी.
चला जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. वारकरी आज लयच खुशीत आहेत, वारकरी आज लय खुशीत आहेत, लय खुशीत आहेत आज वारकरी, कारण आता जवळ आले ना लास्ट, आता एकच मुक्काम राहिलाय, त्यामुळे आता वारकरी सगळे खुशीत आहेत. नमस्कार महाराज, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हे बघा आता संपूर्ण दिंडीचे बघा महिला वारकरी, पुरुष वारकरी सर्व आता नाश्ता करतायत बघा. सावकाश जाऊ द्या, सावकाश जाऊ द्या. आज पांडुरंग रखमाई आज एकत्र काय प्लेट नाही काय तुम्हाला? <laughs> इटवा रखमाई आज एकत्र आहेत. बरे बरे बरे, एकच प्लेट पाहिजे. <laughs> तर वारकऱ्यांचा नाश्ता चालू आहे बघा आता. इथून आता पालखी नाश्ता झाल्यावर मार्गस्थ होईल कुरकुंभ या ठिकाणी. बोला तुम्ही, बोला. हा या आमच्या आता नाना थोडा बोला, बोला सर, तुम्ही बोलता सर. बा नाव काय आपलं सर?
मी देशमुख सर, राळेगण सिद्धी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
वा वा वा. हा द्या ना थोडं काही माहिती द्या तुम्हाला, म्हणजे कसं काय प्रवास कसा आहे, काय
आम्ही सगळे भेटलो, तुम्हाला कसं वाटलं?
आनंद झाला कसं, म्हणजे वारीचं जरा सांग ना थोडं काहीतरी.
दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त
हो
अखंड महाराष्ट्रातील सर्वच भाविक भक्तांना पंढरीची ओढ लागलेली असते. पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाच्या ओढीने अनंत वाटेने अनंत वारकरी या दिशेने जात असताना आम्हाला यावर्षी पायी चालण्याचा आनंद थोडासा कमी मिळाला, पण एक दुग्ध शर्करा योग म्हणूया की निंबराज महाराजांच्या दिंडीचं दर्शन पायी जात असताना सोबत परमेश्वर महाराज, हरिभक्तपरायण परमेश्वर महाराज दंडवते, भाऊ पाटील करंजुले, एकनाथराव शेळके, सुरेश नाना लोखंडे यांचा संघ या ठिकाणी लाभला. पंढरीच्या दर्शनापूर्वीच या पालखीचं जे दर्शन झालं त्याने आम्ही सर्वजण राळेगण सिद्धीचे उपसरपंच श्री सरपंचराव उगले, रमेशराव पठारे, सुरेशराव उगले आणि सोबत सगळ्या महिला भगिनी आम्ही सर्व धन्य झालो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद सर. रामकृष्ण हरी. आम्ही आता बघा नाश्ता करून आता परत आता जेवणाच्या मार्गावर म्हणजे कुरकुंभ येथे आता निघालो आहे बघा. आणि कुरकुंभचं जेवण झाल्यानंतर दुपारचं नंतर आज गुरसाळे मुक्कामी आहे. तर आमचा हा शेवटचा मुक्काम आहे पहा. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण.